नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वीरेंद्र थोरात, विश्व हायटेक नर्सरी विरगाव येथून. आज आपण आलेलो आहोत गोंदेगाव, तालुका श्रीरामपूर येथील प्रगतिशील शेतकरी कदम रमेश यांच्या शेतावर. त्यांनी एक साठ ते सत्तर दिवसापूर्वी या ठिकाणी कलिंगड पिकाची लागवड केली होती. खरं तर हिवाळ्यामध्ये कलिंगड घेणं हे एक चॅलेंजिंग काम आहे. त्यासाठी त्यांनी जी व्हरायटी सिलेक्ट केली ती म्हणजे आर्डोर कंपनीची विजय नावाची व्हरायटी. खरं तर विजय ही आर्डोर सीडनी खा फक्त आणि फक्त हिवाळ्यासाठी हा वाण विकसित केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की गे आता जवळजवळ साठ ते पासष्ट दिवसानंतर ही जे वाण आहे एकदम उत्कृष्टरित्या अ, तयार झालेलं आहे. इथं चांगल्या प्रकारची फळं आपल्याला दिसत आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यामध्ये जे रोग येत आहेत किंवा ज्या समस्या शेतकऱ्यांना भेडसावत आहेत त्या समस्यांचं समाधान आपल्याला ह्या प्लॉटमध्ये आल्यावर दिसतंय. जर आपण हिवाळ्यात जर कली कलिंगड पीक घेत असाल तर महत्त्वाची जी समस्या येते की आपल्याला जो गर आहे तो पांढरा निघतो किंवा फळाची साईज व्यवस्थित मिळत नाही, फळ रोगाला लवकर बळी पडते. तर या ठिकाणी आज प्लॉट काढणीस आलेला आहे. आपण बघू शकतात की आजही पानाची जी अ, त्याची जी ग्रीनरी आहे ती टिकून आहे. व्यापाऱ्यांची ह्या फळाला चांगली मागणी आहे. तसंच याचं उत्पन्नही चांगल्या प्रकारे मिळेल असं आपणास आज दिसतं आहे. तरी शेतकऱ्यांनी हिवाळी सीझनसाठी फक्त आणि फक्त हिवाळी सीझनसाठी वेगळी व्हरायटी विजय नावाची सिलेक्ट करावी आणि उन्हाळ्यासाठी याच कंपनीची विराट नावाची देखील व्हरायटी आहे, तिचं पण अ, चांगलं उत्पन्न मिळतं उन्हाळ्यासाठी. तर या दोन्ही वा- वाण आर्डोर सीड्सने अ, चांगल्या प्रकारे विकसित केलेलं आहे. या दोन्ही वाणांची रोपं तुम्हाला विश्व हायटेक नर्सरी विरगाव येथे उपलब्ध होऊ शकतात. धन्यवाद.